भक्तांनो, आज आपण असा एक स्वामींचा मंत्र बघणार आहे. तो मंत्र जर तुम्ही बोललात, तुम्ही तो मंत्र नुसतं 5 मिनटं जरी बोललात तरी स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. आज स्वामी तुमच्यावर खूप प्रसन्न होणार आहे. प्रसन्न झाल्यानंतर तुम्ही खूप काही स्वामींना इच्छा तुमच्या मागू शकतात. स्वामींकडून तुम्ही काहीही मागू शकतात. तुम्हाला फक्त हा मंत्र 5 मिनटं श्रवण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा मंत्र एकदा दोनदा जाप करायचा आहे आणि तुमची इच्छा स्वामींना सांगायची आहे. मग बघा तुमची इच्छा कशी पूर्ण होते. हा मंत्र तुम्हाला नीट 108 वेळा श्रवण करायचा आहे. तुम्हाला मेन हा मंत्र श्रवण करायचा आहे, दुसरं तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. मंत्र श्रवण करून तुम्हाला एक किंवा दोन वेळा हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा आहे आणि स्वामींना तुमची इच्छा मागायची आहे. तुमची इच्छा पूर्ण होईल म्हणजे होईल, कारण की हा मंत्र स्वामी स्वतः म्हणतात की हा मंत्र म्हणजे एक चमत्कार आहे. तो मंत्र इतका चमत्कारी आहे भक्तांनो, तुम्ही जर त्या मंत्राला एकदा ऐकले की तुमचे मन प्रसन्न होईल. तुमचेच नव्हे तर स्वामींचे सुद्धा मन आज तुमच्याकडून प्रसन्न होणार आहे, कारण की हा मंत्रच असा चमत्कारी आणि तीव्र मंत्र आहे. या मंत्राने बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे. स्वामींनी बऱ्याच जणांच्या इच्छा या मंत्राद्वारे पूर्ण केलेल्या आहे. आज तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला, आज तुझी बारी आहे बाळा, तू भिवू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहे. तुला फक्त हा मंत्र श्रवण करून नंतर तुला 2 किंवा 3 वेळा हा मंत्राचा जाप करायचा आहे. नंतर तुला एक इच्छा मागायची आहे. हा तुला 4-5 इच्छा मागायच्या नाही, तुला फक्त एक इच्छा मागायची आहे स्वामीला. ती इच्छा तुझी पूर्ण झाल्याशिवाय आज राहणार नाही. तू खूप भाग्यवान आहे, कारण की तुला हा व्हिडिओ मिळाला आहे. तुला हा व्हिडिओ मिळाला म्हणजेच तुझे खूप मोठे आज चांगला दिवस आहे. तुझ्यासाठी आज खूप मोठा दिवस आहे, कारण की हा मंत्र असाच कोणाला मिळत नाही आहे. या मंत्र मिळण्यासाठी खूप तुम्हाला खूप मोठे नशीब लागते. हा मंत्र मंत्र नव्हे तर स्वामींचा एक चमत्कार आहे. या मंत्राने बऱ्याच जणांची दारिद्र्य ही मुक्त झालेली आहे. या मंत्राने बऱ्याच जणांचे जे इच्छा अपूर्ण राहिलेली आहे ती पूर्ण इच्छा पूर्ण झालीच आहे. हा मंत्र तितका चमत्कारी आहे भक्ता. तुला आज मंत्र मिळाला, तुला हा व्हिडिओ आज मिळाला म्हणजे तुझ्यासाठी आज खूप भाग्याचा दिवस आहे. तुला फक्त मंत्राचे श्रवण करायचे आहे, बाकी सर्व काम तू स्वामींवर सोडून दे आणि तुला आपली एक इच्छा मागायची आहे स्वामींना. हा मंत्र ऐकून तुला फक्त स्वामींना एक इच्छा मागायची आहे. तुझी इच्छा आज पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ती इच्छा काही असू दे, तुला पैशाची अडचण असू दे, तुझे कर्ज मुक्त करायची इच्छा असू दे, तुझ्या घरामध्ये सुखाचे वातावरण पैदा करायचे असू दे, काही बी असेल, ती तुझी इच्छा असेल ती आज या मंत्राद्वारे, या व्हिडिओद्वारे पूर्ण होणार आहे. तुझी इच्छा आज पूर्ण झालीच पाहिजे. तर चला जाणून घेऊया तो मंत्र कोणता आहे. तो मंत्र इतका चमत्कारी, इतका इच्छा पूर्ण करणारा मंत्र कोणता तरी आहे, तो आपण आज लगेच या व्हिडिओद्वारे बघणार आहे. तर चला जाणून घेण्यापूर्वी भक्तांनो, तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवे असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून टाका. टाकलं असेल तर चला करूया आपण त्या इतक्या चमत्कारी आणि इच्छा पूर्ण होणाऱ्या मंत्राला सुरुवात करूया. तर एकदा माझ्यासोबत तुम्ही म्हणा, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर चला सुरुवात करूया त्या मंत्राला, ज्या मंत्राने बऱ्याच जणांच्या इच्छा या संपूर्ण पूर्ण केलेल्या आहे. तो मंत्र म्हणजे स्वामींचा एक चमत्कार आहे. त्या मंत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तो मंत्र आज कळणार आहे. कळणारच नव्हे, तुमचे आज त्या मंत्राचे श्रवण पण होणार आहे आणि त्या मंत्राचा तुम्हाला आजच्या आज फायदा पण दिसायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला फक्त एका ठिकाणी बसून हा मंत्र श्रवणच करायचा आहे. त्यानंतर फक्त एक इच्छा मागायची आहे. इच्छा पूर्ण झाल्यावरच हा व्हिडिओला कमेंट करा, तसं कमेंट करू नका. तर चला जाणून घेऊया मंत्राला, करूया सुरुवात. चला करूया सुरुवात त्या मंत्राला, चमत्कारी मंत्राला. ओम नमो दत्तारूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तारूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः.
ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो श्री दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो श्री दत्तात्रेय रूपाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छाय पूर्णाय नमः। ओम नमो दत्तारूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तारूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः। ओम नमो दत्तात्रेय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः।
ओम नमो दत्तात्रय रूपाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रय रूपाय श्री स्वामी समर्थाय इच्छापूर्णाय नमः. ओम नमो दत्तात्रय रूपाय.